Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे चालू आहे आमची रीलची प्रॅक्टिस. रील बनवून राहिलो आहे हम साथ साथ व ती रील आलेली आहे. ज्यांनी नाही बघितली त्यांनी जाऊन नक्की बघा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सुलग्नाचा व्हिडिओ शेअर केला होता. तर आज व्हिडिओमध्ये सप्तपदी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, प्लस जेवण. आणि आम्ही इथे लग्न लावायला आलो होतो. तर इथे आता आई आली होती लग्न लावायला, त्याचबरोबर सोबतच फोटोशूट पण झालेला आहे. तर आमची सगळी फॅमिली आम्ही लग्न लावायला आलो आणि सोबतच फोटोशूट पण होईल म्हटलं, असं ठरलं होतं आमचं. एक एक कपल जाऊन असं फोटो काढायचे वगैरे. तर इकडे दादा वहिनी आलेले आहे लग्न लावायला. लग्न लावून झाल्यावर झालेलो आहे त्यांचा फोटोशूट इथे. त्यानंतर इथे आम्ही आलेला आहो लग्न लावायला, पण युवेनचं मूड चांगलं होतं, त्याच्यामुळे लग्न राहू दे म्हटलं, पहिले फोटोज काढून घ्यावं. तर इथे काढत आहे आम्ही फोटोज वगैरे आणि युवेन बघा किती खुश आहे. आणि इथे आता माझी बहीण आणि जावाई आलेले आहे फोटो काढायला. पण युवेनला माऊचा खूप लाड आहे, तर गेलं युवी माऊ माऊ करत त्यांच्याजवळ. आणि प्रणय मामा पण खूप फेवरेट आहे त्याचा. हॉर्सवर बसायला चाल म्हणत होता कंटिन्यू स्टेजवर जाऊन त्याला, कारण 2 दिवस त्याच्यासोबत घोड्यावर बसला होता तो. बघा किती क्यूट मस्त मध्ये उभा आहे तो त्यांच्या. आणि आता आमचा करत आहे फोटोशूट, फॅमिली फोटोशूट, आमचे तीन कपल आणि आई मिळून. तर इथे चालू आहे गडबड आमची, कोण कुठे उभं राहणार तर.
आणि इथे चालू आहे माझ्या बहिणीचं आणि माझं रीलचं शूट. तर जेवढे आउटफिट घातले आम्ही सगळे लग्नामध्ये, त्याच्यावर अशी रील बनवलेली आहे. तर ज्यांनी नाही बघितली नक्की जाऊन बघा.
बघा, निखिल दादा आलेला आहे. आणि आमची थीम किती आम्ही ठरवलं की थीम नाही करायची तरी थीम होऊनच जाते. बघा, रेड ब्लॅक रेड ब्लॅक झालेला आहे. वहिनीने रेड कलरची साडी वेअर केली आहे, दादाने ब्लॅक कलरचा ब्लेझर घातलेला आहे. आणि हा अवी, अवी माझा भाऊ, मला मॅचिंग केलंय त्यांनी, मला मॅचिंग केलेला आहे. हा अवीचा भाऊ इशू आणि हा अदू, अदू. आणि आणि हे बघा आमचे माझी बहीण लहान आणि आमचे जावाई, रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशन यांचं सुद्धा. आणि अतिप्रेम.
यांचं नेहमीप्रमाणे काय म्हणते त्याला?
अतिप्रेम.
अतिप्रेम, अतिउत्साही प्रेम, नवीन लग्न.
उत्साह.
4 महिन्याचं प्रेम, 4 वर्षांनी बघू बघू 6 महिने.
उत्साही. ही माझी आई, आता मेकअप गेलेला आहे कारण लग्न अर्ध जास्त झालं. ही माझी आजी. हा, आजी, तू पहिले शेव घे. हा, माझी आजी. मावशी कुठे गेली? ही संजना पाणी भरायला चालली. आणि लग्न ऑलमोस्ट झालेलं आहे, म्हणजे लग्न लावून झालेलं आहे. आता विधी आहे सप्तपदी वगैरे याची. आणि बघा, सगळे लोक जेवण करायला सुद्धा गेलेले आहे. जेवणाचा पण मी तुम्हाला मेनू तुमच्यासोबत शेअर करू. माझे मावशी, काकाजी, प्रणयचे आई बाबा आणि बघा, सेम लुक केला या दोघांनी.
आणि इकडे चालू आहे यांचा फॅमिली फोटोशूट, म्हणजे माझ्या मावशीकडल्या फॅमिलीचा, प्रणयच्या आई बाबा आणि छोटा भाऊ यांचं मस्त इथे फॅमिली फोटोशूट चालू आहे.
हा नवरदेवाचा भाऊ. हाय, हॅलो, काही तर कर. खूप बिचारांनी कामं केली, खूप थकून गेलेला आहे. आणि इकडे चालू आहे फोटोशूट. नवरदेव नवरीचे आई, नवरदेव नवरीचे बाबा, आई बाबांचे फोटोशूट चालू. तर आता बसत आहे पंक्ती आणि पंक्तीसाठी चालू आहे इथे व्यवस्थित सगळं लावणं वगैरे चालू आहे. आणि पंक्तीमध्ये जेवढेही नवरदेवाकडले पाहुणे राहते त्या सगळ्याची पंगत बसणार आहे. आणि बाकी सगळ्या लोकांचं सोबतच जेवणसुद्धा चालू आहे इकडे. तर असा हॉल आहे बघा हा, सगळ्यांचं जेवणं चालू आहे आणि पंक्तीमध्ये आम्हाला जेवायला यायचं आहे. त्यानंतर अक्षत देत असतात पंक्तीत बसायसाठी जेवायला, तर ती अक्षत आम्हाला मिळालेली आहे. तर आम्ही इथे आलो होतो वरती आणि आता यांची सजावट चालू आहे पंक्तीची. इथे बघा वाढणं चालू आहे, आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. युवी से हाय. आपाजी बसा. मेनू बघा काय आहे, पापड आहे, पोळी आहे, भात आहे. बोलवा ना मामाला. पनीरची भाजी आहे, दाल फ्राय आहे, दही वडे आहे,
गुलाबजामुन शिरा आणि मुंगाच्या डाळीचा शिरा असे दोन स्वीट आहे.
पंक्तीमध्ये नवरदेव नवरी. मेकअप मी करून दिलाय.
तर अशी बसलेली आहे सगळी पंगत. जेवढेही नवरदेवकडल्या लोक होते त्या सगळ्यांना इथे बसवलेलं आहे. इकडे आई, आजी, मावशी, काका, मावशी, अजून तिच्या सगळ्या जावा अशा सगळ्या लेडीज इथे बसलेल्या आहे, प्रणयच्या आत्या वगैरे. आणि अशी पंगत असते आमच्याकडे. तुमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे चालू आहे इनींचे हात धुणं, म्हणजे मुलाच्या आईचे हात धुवून देत असतात मुलीच्या आई, त्यांच्या काकू वगैरे. तर जेवढ्याही सासू लागतात म्हणजे मावशी झालं, त्यानंतर मावशीच्या सगळ्या जावा, माझी आई, आत्या या सगळ्या इनी लागतात, तर त्यांचे हात धुवत असतात. तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत माझ्या बहिणीच्या पण लग्नात शेअर केलं होतं. म्हणजे आमच्याकडच्यांना मुलीकडच्यांना करावं लागतं. तर इकडे आता यांना करून मिळत आहे, म्हणजे आता मुलीकडच्या यांचे हात धुवत आहे. तर बहिणीच्या लग्नामध्ये आम्हाला धुवावं लागले होते, म्हणजे माझ्या आईला वगैरे. तर अशी प्रथा तुमच्याकडे सुद्धा आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. असं असतं आमच्याकडे.
काय आहे?
हात धुत आहे. तुम्ही लेट केलं.
झालं?
हा, लेट केलं. तिखट नाही आहे.
हे काय होतं?
ते मीठ
अरे मी म्हणणार होते चार मग <laughs> उचलून हो ना, सजवायला पाहिजे होता आधी. ताट पण उचललाय ना. काहीच नाही आहे का चारायला?
तुमची इच्छा.
झालं का दूध?
तर इकडे सगळ्यांचे जेवणं वगैरे झाल्यानंतर चालू आहे इकडे सप्तपदी ची विधी. तर इथे चालू आहे सगळ्यात आधी कन्यादानाची विधी. तर इकडे शताक्षीच्या आई बाबा म्हणजे नवरीच्या आई बाबा, जिचं नाव आहे शताक्षी, नवरीचं नाव आहे शताक्षी. तर तिच्या आई बाबा कन्यादान करून राहिलेले आहे, त्याच्या विधी इथे चालू आहे. तर इथे आम्ही आलेला आहोत. तर इथे प्रणयला आणि शताक्षीला धाग्यामध्ये काहीतरी यांना बांधायचं होतं. ते मला एक्झॅक्टली याला काय म्हणते माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा. तर ही इथे 4 जणी पाहिजे होत्या, त्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. तर असं 5 वेळा फिरवायचं होतं. त्यानंतर एकदा पाच वेळा फिरवल्यानंतर वरच्या बाजूने काढायचं होतं आणि एकदा 5 वेळा फिरवल्यानंतर त्या दोघांमधून असं काढून खालच्या बाजूने असं काढायचं होतं. तर याला नेमकं काय म्हणते माहीत नाही. चंदनाच्या काडीने याला तोडायचं होतं शेवटी झाल्यानंतर. तिचे बाबा इथे तोडून राहिला तो धागा आणि फिट्ट करून त्यांच्या डोक्यातून काढायचा होता आणि एकदा पायातून काढायचा होता, असं काहीतरी होतं. तर असं चालू आहे इथे विधी.
तिकडे चालू आहे सप्तपदी आणि इकडे बघा बाकीचे सगळे आपापला मोबाईल घेऊन मोबाईल बघत बसलेले आहेत. आणि इकडे पान आणलेलं होतं सगळ्यांसाठी आणि मला दिलं, तर मी इथे पान खाऊन राहिले. बाकी सगळ्यांचं पान खाऊन झालेलं होतं आणि सगळेजण मस्त मोबाईल बघून राहिले. बघा किती बिझी आहे मोबाईलमध्ये. तर इथे होणार आहे आता फेरे. तर फेरेच्या आधी लहान भाऊ म्हणजे नवरीचा लहान भाऊ हातात लाया देत असते आणि नवरी ते लाया होममध्ये सोडून त्यानंतर एक फेरा घेत असते. आणि युवांच्या बघा किती मस्त चालू आहे इथे. चेअरला खाली पाडून पाडून खेळून राहिलेला आहे. खूप एन्जॉय चालू होता त्याचा, मस्त्या मस्त. तर इकडे नवरीचा भाऊ नवरदेवाचे कानं पिळत आहे. नवरीला नेहमी खुश ठेवलं पाहिजे म्हणून. अशी पद्धत तुमच्याकडे सुद्धा आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा.
<laughs> साडी वेगळं पिंक.
तिचीच म्हणताय का तू? नवीनची म्हणताय का?
नाही.
तर इथे झालं सप्तपदी पूर्ण आणि त्यानंतर इथे काही जाणारे पाहुणे होते, त्यांना मावशी अहेर वगैरे देऊन राहिली ज्यांना द्यायचा होता त्यांना. आणि बरेचसे पाहुणे गेले आजच. आणि इकडे रुखवंत जे ठेवलं होतं त्याच्यावर एक साडी टाकायची असते, तर मावशीने इथे साडी टाकली. बघा किती छान सजवलेली आहे साडीसुद्धा. इकडे बघा नवरीकडच्यांनी बुटं लपवायचे तर नवरदेवकडच्यांनीच लपवलेले आहे आधीच.
लपवले का? कोणी लपवले?
डील केली
दिले का?
उनको मिल नहीं रहे थे, चेहरे गिर गए थे.
बापरे.
एक सॉक्स आणि एक शूज दिलेला आहे.
मुला
सॉक्स आणि एक शूज नंतर द्या. अरे, एक सॉक्स आणि एक शूज दिलेला आहे. एक सॉक्स आणि
लग्न झालं आणि आता आलेलो आहो आम्ही घरी. बाकीचे लोक या. मला जायचं आहे नवरीची एंट्रीचं सजावट करायला, म्हणजे नवरीचं welcome करायला, त्यासाठी जायचं आहे. तर आता या व्हिडिओ ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या व्हिडिओला आता इथेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.